हाय, नमस्कार. चला, आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावं ही शिवचरणी प्रार्थना. तर बघा, आज तर पाच वाजेची उठलेली आहे. जावई बापू येणार आहेत, त्यांच्यासाठी पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा होता म्हणून पाच वाजेची उठून गेले. आणि पुरणपोळीचा स्वयंपाक कसा राहतो ते तर तुम्हाला माहितीच आहे, लवकर उठावं लागतं. तर हे बघा, पुरण पण शिजून झालेले, सर्व काय आवरून झालेले. तर आता घड्याळामध्ये सात वाजून गेले. आता इथं बघा, ही कणिक पण झालेली माझी. आता मी गोळे करून घेणार आहे यांचे आणि टेरेसवरती पुरणपोळी टाकायला जाणार आहे. तर चला, तुम्ही पण या. चला तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा, नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. इथं डाळ पण शिजून झालेली बघा. हे आमटीचं पाणी आहे. त्यानंतर बघा, हे मसाला वाटून घेतलेला आहे मी आमटीसाठी. ही इथं कोथिंबीर आहे आमटीसाठी आणि इथं इथं मिरच्या, धना पावडर, मीठ लावून घेतलेले आहे. आणि इथं भजींचं पीठ आणून घेतलेलं आहे, हे बघा. तर चला, सात सात वाजता जेवढं सर्व काय आवरून झालेलं आहे माझं. तर मी आता पुरणपोळी करायला टेरेसवर जाणार आहे. तर चला तुम्ही पण. चला, आता मी इथं डाळ घेतलेली आहे आणि डाळ आहे ना स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायची, कारण की आहे ना मी माझी घरची डाळ आहे ना ती, तर पावडर लावलेलं असतं माझं, म्हणून मी आहे ना दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेते. आणि पावडर लावलं की मग दोन वर्षे तीन वर्षे डाळ माझी टिकत असते, कारण की ते किडे वगैरे काय म्हणतात ना ते धनोरं, ते काही लागत नाही आणि काहीच लागत नाही. डाळ आपली दोन वर्षे वापरा, तीन वर्षे जशीच्या तशी राहते. आणि जास्तीची डाळ बनवलेली मी त्यासाठी. तर चला, इथं आहे ना डाळ शिजायला टाकली गेली. आता इथं कांदे पण भाजून घेते मी. कांदे भाजून झाले, एका प्लेटमध्ये काढून घेतले. नंतर बघा, आता पुरणपोळी करणारे मी, जावई बापू येणार आहेत त्यांच्यासाठी आंब्याचा रस आणि पुरणपोळी. तर पुरणपोळी न फाटण्यासाठी कशी ट्रिक वापरायची ते मी तुम्हाला इथं पूर्ण डिटेलमध्ये सांगणार आहे आणि दाखवणार पण आहे. बघा, असं मस्तपैकी बारीक साडी बांधून घ्यायची आणि आपले गव्हाचं पीठ आहे ना असं मस्तपैकी गाळून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे गाळून घ्यायचे आणि सर्वच पीठ मी असं गाळून घेतलेलं आहे. साडी बांधून असं गाळलं की पीठ मग ते पुरणपोळ्या छान येतात, फाटत नाही, तुटत नाही. मग तुम्ही कशा पण पुरणपोळ्या बनवा तर खूपच छान पुरणपोळ्या येतात. तर अशा प्रकारे पीठ माझं इथं आता गाळून झालेलं आहे, तुम्हाला दाखवते मी.
आणि आज आहे ना आम्हाला आहे ना पुरणपोळ्या आवडतात म्हणून जास्तीत जास्त करून घेते मी, कारण की नंतर आहे ना अशी बाशी पुरणपोळी उरते ना ती तुपासोबत किंवा दुधासोबत खूप आवडते आम्हाला म्हणून. आणि मी तर दरवर्षी आहे ना हे बघा अशा प्रकारे गाळून घेतलेलं आहे मी. आणि आता लगेचच लगे हाती भिजून पण घेते. हे बघा हे कोंडा निघालेला आहे एवढा, तर हा आता गाईंना टाकून देईल मी. बाहेर गाई येतात ना, गाईंना टाकून देईल मी हा कोंडा. आणि लगे आता आता इथं पीठ पण भिजून घेते. आणि पीठ भिजायची ट्रिक तुम्हाला सांगते, या ट्रिकवरच खरं पुरणपोळ्या असतात. बघा मी इथं दोन अडीच ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि नंतर लागेल तर आपल्याला पाणी टाक टाकू शकतो आपण. आणि इथं आहे ना आपण पोहे खायच्या चम्मच एवढी साखर मी इथं टाकलेली आहे. आणि मीठ पण पीठच्या अंदाजाने मीठ आपल्याला इथं टाकायचं आहे. आपण जसं भाजी करतो अंदाजाने पीठ टाकतो ना तसं. आणि खरी ट्रिक म्हणजे ही आहे, ही ट्रिक वापरा तुम्ही. म्हणजे सोडा, बेकिंग सोडा, हा सोडा जर टाकला ना तुम्ही कशाही पुऱ्या करा, थोडंसं तेल पण टाकलेलं आहे मी इथं. हा सोडा जर वापरला ना तुम्ही पुरणपोळीमध्ये, हा सोडा टाका, तुम्ही कशाही करा पुरणपोळ्या फाटत नाही तुटत नाही. कशा पण किती पण पुरण भरा, किती पण काय करा तरीसुद्धा आपल्या पुरणपोळ्या फाटतच नाही. नवशिक्यांसाठी पण खूप छान आहे ही ट्रिक, तुम्ही करून बघा आणि वापरून बघा, खूप छान येतात या अशा पुरणपोळ्या. कारण थोडं राहिलं की आपण असं तव्यावरच्या पण करून घेतात, पण आपल्याला जास्तच करायचे आहे मग अशा पुरणपोळ्या मग खायला पण छान लागतात आणि करायला पण वेळ लागत नाही. त्यासाठी अशा प्रकारे मी हे पीठ भिजून घेतलेले आहे. आता आहे ना चांगला मस्त रुमाल किंवा चांगला स्वच्छ कपडा असा ओला करून घ्यायचा, तो टाकून घ्यायचा आणि वरून थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे आपली कणिक आहे ना लवकरच मुरवते. तर आता इथं आहे ना मी एकटीच उठलेली पाच वाजेपासूनची, तर आवरतेचे मग आता चहा करून घेते मी आधी. माझ्या एकटीच्याच मी इथं चहा ठेवलेला आहे. तर आता आधी चहा पिऊन घेते. आणि माझी डाळ पण आता इथं शिजून झालेली. आता ही डाळ मी इथं गाळून घेते, गाळणी ठेवून या गाळणीमध्येच गाळून घेते. आणि लगे हातच गरम गरम डाळ मी इथं कुकरमध्ये टाकून घेणार आहे. आणि हे पाणी ना आमटीसाठी खूप छान राहतं, आमटी करायला छान राहतं हे पाणी. आणि याचीच आमटी करतात या पाण्याची, याला फेकायचं नसतं. आमटी करायसाठी आता मी साईडला ठेवते. आणि याच्यामध्ये मी आता आहे ना गरम गरमच कुकरमध्ये टाकून घेणार आहे. आणि हे ही डाळ आहे ना असं कुकरमध्ये असं गत काढून घेतली ना तर गूळ टाकून तर आपल्या पुरणपोळ्या तुम्ही आठ दिवस ठेवा, दहा दिवस ठेवा, एक महिन्यांनी खा, पुरणपोळी जशीच्या तशी राहते. मी त्याच्यासाठी जास्तीत जास्त पुरणपोळ्या करून घेते इथं, कारण नंतर आवडतात ना त्यासाठी. तर बघा कुकरमध्ये ही डाळ टाकून घ्यायची आणि गरम गरममध्येच आपल्याला गूळ कालून घ्यायचा आहे. आणि जसं यांना गत काढणार ना तुम्ही, पाणी होईल ना तर घाबरायचं नाही, उलट आटून जातं ते. आपण जसं जसं काढतो ना पूर्ण पाणी आटून जातं, उलट वरून आपल्याला थोडंसं पाणी टाकून पुरण थोडंसं ओलं करावं लागतं. इतकं छान राहतं आहे असं उकडलेली डाळ.
तर आता हा गूळ पण मी इथं टाकून दिलेला आहे. तुम्ही जर अर्धा किलो डाळ घेतली असेल ना तर अर्धा किलो गूळ टाकायचा. हे बघा आता अर्धा किलो डाळ आहे ना माझे, अर्धा किलो गूळ टाकून घेतलेला आहे मी आणि असं गॅसवरती उकडून घेते. आता हे होतं तोपर्यंत मी इथं मिरच्या कापून घेते. भज्यांसाठी मी इथं आता मिरच्या कापून घेते आणि मी पीठ पण भिजून घेतलेलं आहे इथं. कांदा कापायचा बाकी. अशा प्रकारे मी या मिरच्या कापून घेतलेल्या आहे आणि एका प्लेटमध्ये आता मिरच्या टाकलेल्या आहे मी. बिया काढून घेतलेल्या आहे. बिया काढल्या की आपल्याला त्रास पण होत नाही मिरच्या खाल्ल्याने. आणि बिया जर राहू दिल्या तर आपल्याला ॲसिडिटी होऊ शकते आणि पोटामध्ये बिया टचटच मग त्याच्यामुळे ॲसिडिटी होते. मग बिया काढूनच घ्यायच्या. फिक्कट मिरची आहे तरीसुद्धा बिया काढून घेतलेल्या आहे मी. आणि आता बघा मीठ टाकलं आणि धना पावडर टाकलं मी एक चमच धना पावडर टाकल्याने आपल्या भज्यांची चव वाढते. आणि निंबू पण टाकून घ्यायचा आहे. आता एक निंबू मी फ्रीजमधून काढला, तो कापून घेते आणि तो पण आपल्याला अर्धी पोळी तर पिळून घ्यायची आहे मिरच्या. म्हणजे म्हणजे तिखट असो किंवा फिकट, ते आपल्याला तिखट लागत नाही. आणि मला तिखट मिरच्या आवडतात ना, म्हणून मी बाकीच्या इथं तिखट पण मिक्स केलेलं आहे बारीक बारीक आणि मोठ्या जाड पण कापलेल्या आहे भज्यांसाठी. अगो अजून थोडं धना पावडर टाकते. आणि आता या मिरच्या वगैरे सर्व काही मी इथं मोरायला ठेवते. नळ चालू आहे बाथरूमचा. आणि बघा पीठ भिजून घेतलेले, त्याच्यात आता कोथिंबीर टाकलेली मी. आणि ना हे बघ, आणि एक कांदा पण असा लांब लांब काप करून कापून घेतलेला आहे मी. आता हे साईडला ठेवते. ही कोथिंबीर आता लांब लांब कांदा कापून घेतला होता, त्या पाकळ्या पाकळ्या मोकळ्या करून इथं टाकून देते आणि कोथिंबीर पण टाकते. हे बघा लांब कांदा कापलेल्या भज्या खूप छान लागतात. आता कोथिंबीर परत टाकले मी इथं आणि आता मोरायला ठेवते हे पण. बघा इथं आता पीठ भिजून झालेलं आहे, कांदा कापून टाकलेला आहे, मिरच्या पण धना पावडर निंबू मीठ लावून ठेवलेलं आहे. इथं मसाला वाटलेला आहे, कोथिंबीर, इथं पुरण आपलं गतकून झालेलं आहे बघा. आता इथं हे आमटीसाठी पाणी साईडला ठेवलेलं आहे मी. आणि इथं कणिक भिजली गेलेली आहे. आता मोर मुरली पण गेली. आता मी ना पुरण गार झालेलं आहे, मी आता या गाळणीने गाळून घेते याला. हे बघा असं तांब्याने मस्त गरम गरम आहे ना, ते गरम गरम पटकन गाळलं जातं, असं तांब्याने गाळून घेते मी इथं. पुरण पण मस्त गाळून गुडून मी आता साईडला ठेवून दिलेलं आहे. आता कणिक आपली पूर्णपणे तयार झालेली आहे बघा. किती पण वडा बघा फाटत नाही तुटत नाही. ही आहे ट्रिक भजी सोडा वापरायची आणि पुरणपोळ्या पण मऊसूत येतात. बघा तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आज खूपच छान होणार आहे. आता हे पण ओढून घेते, पूर्ण कणिक मी अशी ओढून ठेवून दिलेली. आता लगेचच गोळा पण बनवून घेते मी.
हे बघा किती लांब लांब ओढली जाते बघा, किती पण दूरपर्यंत ओढा, अशी कणिक राहिली ना पुरणपोळी मऊसूत येते आणि फाटत पण नाही. हे बघा म्हणजे किती म्हातारी बाई राहिले ना ओटाने सुद्धा चावून गेला अशा पुरणपोळ्या येतात ह्या. आणि माझा हात कोणीच धरू शकत नाही पुरणपोळ्या करण्यामध्ये. आमच्या परिवारमध्ये कितीही मोठे कार्यक्रम राहायचे ना मीच करायची पुरणपोळ्या. तर बघा अशा प्रकारे सर्व कणिक ओढून घेतली मी. आता गोळे पण करून घेते. गोळे करून ठेवले ना तर पटापट पुरणपोळी करायचेच काम राहते आणि पटापट होतात मग गोळे पण मुरले जातात. आमची राशा खेळते बघा देवघराजवळ, सायकलमध्ये बसून दिलं का मस्त खेळत असते ती. तिचं काही ताण नाही, आम्हाला फक्त एक जण लक्ष ठेवायला लागतं तिच्यावर. हे बघा असे गोळे, अजून एक गोळा तुम्हाला करून दाखवते मी. असे गोळे करून घ्यायचे. आता सर्वच गोळे मी इथं करून, राशा आली माझ्याजवळ. <laughs> सर्वच गोळे मी आता इथं करून ठेवलेले. सगळीकडे फिरत असते ती पूर्ण. आता परत चालली देवघराजवळ. हे बघा हे असे गोळे करून ठेवलेले आहे मी. आता झाकून देते. परत एक करून दाखवू का तुम्हाला, परफेक्ट करून दाखवते बघा. असं थोडासा गोळा तोडून घ्यायचा. हा बघा, आणि काय नाही नुसतं सोपं आहे हे बघा. आणि जोरात ठोकून ठेवून द्यायचा, म्हणजे आपल्याला आहे ना पोकळ वगैरे असतो ना दाबला जातो तो. हे बघा दाबून ठेवायचा त्याला. तर चला ही जी काय आता कणिक उरलेली ना ती आमटीसाठी राहू दिलेली मी. आमटीमध्ये ना पूर्ण धुवून घ्यायची तिला, दोन तीन पाण्याने वरवरचं सगळं काढून घ्यायचं आणि मस्त असं सोयाबीनसारखा गोळा तयार होतो. आणि मग अशा थोड्या थोड्या छोट्या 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 आपण डबू कोड्या कसा तोडतो ना तसं आमटीमध्ये तोडून घ्यायचं. तर चला या सर्वजण टेरेसवरती माझ्यासोबत. आता मी इथं पुरणपोळ्या तुम्हाला करून दाखवते. एक नाही दोन नाही डायरेक्ट तीन पुरणपोळ्या तुम्हाला मी इथं करून दाखवणार आहे, कारण नवशिक्यांसाठी पण छानच आहे. आणि एक पुरी पुरणपोळी जर बघितली ना मन भरत नाही बघणाऱ्यांचं, मग अजून एक तरी करून दाखवली असती असं असतं. त्यासाठी मी दोन तीन पुऱ्या तुम्हाला इथं करून दाखवणार आहे आणि तुम्हालासुद्धा बघायला आवडेल, मला माहिती आहे. तर बघा असं कितीही पुरण भरा तुम्ही, पुरणपोळी फाटत नाही. किती पुरण भरलं मी बघा, आणि मऊसूत येतात मग.
आणि दरवर्षी माझं तर किती पुरणपोळीचा व्हिडिओ राहायचे, गेल्या वर्षी पण किती व्हिडिओ टाकले, पण मला आता शुगर झालेली आहे आणि यांना पण म्हणजे संधिवातचा प्रकार आहे, मग हे पण खात नाही उग्रं वागरं. आणि मला शुगर झाल्यामुळे मी गोड खात नाही आणि अंशुदा पण जास्त खात नाही, थोडं थोडीच पुरणपोळी आवडते तिला. नंतर राखू तर मग त्याचं डाईटचं चालू येतो, तर म्हणजे गोड वगैरे किंवा असं काही दुसरं खातच नाही, त्यासाठी मग जास्त मी पुरणपोळ्या करतच नाही. पण आता जावई पण आले होते, मग ते म्हणतात ना उसमित आरणला पण पाणी, मग चला म्हटलं त्यांना आपण जेव करू, मग त्यांच्यासाठी आपल्या त्यांच्यासोबत आपल्यालासुद्धा खायला भेटेल, त्यासाठी मग मी पुरणपोळींचाच बेत केला. आणि ते ट्रेनिंगला गेले होते ना, आठ महिने तिकडेच होते ते. आणि तुम्हाला माहिती म्हणजे मी असं काही सांगत नाही, पण ट्रेनिंगमध्ये कसं जेवण असतं ते तुम्हाला माहितीच आहे. तर म्हणून म्हटलं चला आता जावे बापूंसाठी पुरणपोळी करू आणि आपण पण त्यांच्यासोबत खाऊ, त्याच्यामुळे केलं मी. तर बघा अशी हातावर घ्यायची पुरणपोळी, बघा फाटत नाही तुटत नाही, तुम्ही कशा पण करा. आणि ज्यांना येत नसेल ना त्यांनी सुद्धा ट्राय करून बघा, तुमच्या पुरणपोळी कधीच फाटणार नाही. फक्त सोडा टाका तुम्ही. हे बघा आता टाकते, किती पण मोठी करा तुम्ही, मस्त मोठी पण होते आणि बारीक पण होते. आणि आपलं पुरण सगळीकडे पसरतं. हे बघा मस्त आले ना. मागे मला एका ताईची कमेंट आली होती, आता खूप दिवस झाले म्हणजे पुरणपोळीचा असा व्हिडिओ अपलोड केलेला होता मी, त्या ताईंनी बघितलं असेल ना. मग तेव्हा आहे ना मी एक का दोनच पुरणपोळी केली होती. मग त्या ताई म्हणत होत्या, ताई अजून करून दाखवल्या असत्या, थोडा मोठा व्हिडिओ केला असता तर बरं झालं असतं बघायला. तर म्हटलं नेक्स्ट व्हिडिओ करू ना, तेव्हा दोन चार पुरणपोळींचा दाखवेल म्हटलं मी, तेव्हा तुम्ही बघा. आता तर मला नवीन तर काय करता येणार नाही, कारण काय पण सण वगैरे असतो किंवा कोणी आलेलं असतं तेव्हाच आपण पुरणपोळी करत असतो. तर म्हणून त्या ताईंना सांगते, आता बघा तुमच्यासाठी मी तीन पुरणपोळ्या इथं करून दाखवलेल्या आहे, तुम्ही व्हिडिओ बघू शकता. तर बघा पलटून दिली ना तरीसुद्धा आणि फाटली मस्त. अंशुदा बसलेली आहे माझ्यासमोर, ती शूटिंग घेते माझी. आणि बघा ही दुसरी पण डायरेक्ट लाटून घेतली मी, पुरण तसंच भरलेलं होतं. आणि एक तुम्हाला परफेक्ट करून दाखवते पूर्ण डिटेलमध्ये. आता अंशू पण आहे, राशी पण अंशू जवळ होती, आता राखू घेऊन चालला तिला.
तिच्या पप्पाच्या अजिबात चित्त लागत नाही तिच्याशिवाय, तर खाली घेऊन चालला तो. अंशूजवळ होती ती माझ्यासमोर बसलेली. आणि बघा ही पण पूर्ण खापर भरून पुरणपोळी आली मस्त. मोठ्या मोठ्या कितीही मोठ्या करा तुम्ही. आणि मला पुरणपोळी करायला खूप आवडतं, पण आता कसं आहे, मी दोन तीन महिन्यांनी पुरणपोळी करतच होती तेव्हा यांना पण खायला खूप आवड आवडायचं, मला पण आवडायचं. आणि अजूनसुद्धा मला पुरणपोळी खूप आवडते, पण शुगरसाठी मी खात नाही आणि त्याच्यासाठीच मी बनवत नाही. आणि मला एवढी घाण सवय आहे ना, मी स्वयंपाक करते ना किचनजवळ थोडाही कशाचा हात भरला ना स्वयंपाक करता करता तरी मी धुते किचनमध्ये. आता पुरणपोळी करते हात तर भरेल ना तरीसुद्धा मी धुवायला उठले बघा, अशी घाण सवय आहे मला, हातच धुत राहते मी, सहनच होत नाही मला. तर बघा ही पुरणपोळी तुम्हाला परफेक्ट करून दाखवते मी आता. बघा हा एक गोळा घेतला, अजून एक गोळा घेते. एवढीच पुरणपोळी आता तुम्हाला करून दाखवते मी. बघा दोन पुरणपोळ्या मोठ्या मोठ्या आणि मस्त बारीक मऊसूत. ही पण करून दाखवते तुम्हाला आता. हे बघा गोळा आहे ना असं पिठामध्ये थोडा त्याला उलटपलट करून घ्यायचा आणि हातावर असं पोळपाटवर जोराने थापून घ्यायचा, म्हणजे पोकळ पाकड राहिला तर पूर्ण चिपकून जातो तो. आणि हे बघा खाली थोडं पीठ टाकून दोघं गोळे ना असं पसरून घ्यायचे हाताने, पटकन पसरतात ते. आणि तुम्हाला जर हाताने नाही पसरवता आलं, लाटण्याने पसरवलं तरी चालतं. आणि बघा आता एका गोळ्यामध्ये पुरण टाकायचं आहे आपल्याला. तुम्हाला लागेल तेवढं पुरण तुम्ही भरू शकता, कमी भरा जास्त भरा. मला तर जास्तीचंच पुरण आवडतं भरायला आणि पुरणपोळी खायला पण. हे बघा आणि हाताला चिपकत असेल तर पिठाचा हात भरा, पाण्याचा जर भरला तर चिकी चिकी होतं आणि परत मग धुवायचं, त्यासाठी मग पीठच लावून घ्यायचं बघा. आणि पीठचा हात आहे ना आपल्याला झटकता येतो. आणि बघा हा दुसरा आपलं आपण गोळा पसरवला होता ना तो वरून असा टाकायचा आणि आजूबाजूने दाबायचं त्याला, म्हणजे बाहेर पुरण निघायला नाही पाहिजे आणि पुरण सगळीकडे पसरायला पाहिजे. आणि हातावर असं दाबून घ्यायचं बघा. आता अशा प्रकारे लाटून घ्यायची. पहिले असं सगळीकडे सरस करून घ्यायचं आणि आता आणि पुरण आहे ना सगळीकडे पसरवायचं, फक्त मध्येच नाही राहू द्यायचं, सगळीकडे. आणि जशी चपाती लाटतो ना तसं लाटायचं आहे, सगळीकडे पुरण पसरवायचं. कोणी कोणी काय करतं आजूबाजूने लाटतात आणि मध्ये पुरण तसंच राहू देतात, मग आजूबाजू काठ राहून जातात आणि मध्ये पुरी फाटते. मग तसं नाही करायचं, असं सगळीकडे पसरवून पूर्ण बारीक मोठं करायचं. हे बघा असं.
आता हातावर घ्यायचं अशा प्रकारे. असं पण किती पण करा तुम्ही तरी फाटणार नाही ती. आता हातावर घेते. हे बघ, असं याच्यावर टाकायचं आणि असं फिरायचं गरा गरा, कशाला फाटेल ती पुरी. आणि किती पण मोठी करा फाटणार नाही, तुटणार नाही. तर अशा प्रकारे माझ्या इथं पुरणपोळ्या झालेल्या आहे. मस्तच आली ही पण. आता पलटून देते मी तिला. आणि खापर एकदाचं जर तपलं ना पटापट होत्यात. आणि एक दोन पुरी ना असं चटकवलेली मी, मला आहे ना असं चटकलेली पुरी खूप आवडते, अशी खरपूस लागते ती खायला. वातावरण बघा पावसाचं, पाऊस पडतो बी उघडतो बी, बघा किती पावसाचं वातावरण आहे ना. वरती आलेली मी पुरणपोळी करायला दुसऱ्या टेरेसवर, आणि आज जिथं बसले ना तिथं वरती तिसऱ्या टेरेसवर जायचा रस्ता आहे. हे दुसऱ्याचं तुम्हाला दाखवला ना मी परवाच्या व्हिडिओमध्ये, काम बाकी सर्व काही आमचं. आता तुम्हाला ही शेवटची पुरी करून दाखवलेली मी, आणि आता ह्या सर्व पुऱ्या पटापट करून घेते. या बघा पुरणपोळ्या आपल्या आता इथं झालेल्या आहे सर्व, सर्वच पुरणपोळ्या करून घेतल्या मी, ही एकच बाकी आहे आता. आणि ही बघा ही एक खापरावर टाकलेली, ही तर किती मोठी आली आणि किती फुगलेली बघा. तर अशा प्रकारे पुरणपोळ्या माझ्या इथं झालेल्या आहे. आता मी घडी करून घेते पुरणपोळ्यांची, ही ही पण काढून घेते. हे बघा पलटून दिली मी आता, आता काढून घेते ही पण. या बघा सगळ्या काढून घेतल्या. आता मी घडी घालते. ही दुसरी पुरी अजून टाकून घेतलेली मी, ती शिजते ना तोपर्यंत घडी घालून घेते. चूल पण असं दुगू दुगू चालू आहे, मग त्याच्याने पुरणपोळ्या असा खरपूस शेकल्या जातात. तर चला आता घड्या पण करून घेते मी पुरणपोळीच्या. झालेल्या आहे आता सर्व काही. बघा ही अशी मस्त पुरणपोळीची घडी करायची.
ही अशी घडी करायची बघा, सोपी असते घडी करायच्या पण, म्हणजे आपल्याला दोन किंवा तीन भाग तोडता येतात. जास्त खाणाऱ्यांना आपण दोन भाग करून अर्धी पुरी लावू शकतो आणि जे कमी खाणारे असतात तर तीन भाग करून आपल्याला अशा प्रकारे तोडता येते. म्हणून अशी लांब लांब घडी छान राहते. सर्वच पुरणपोळ्या आपल्या इथं आता झालेल्या आहे. आता मी चला आता खाली काय काय काम बाकी आहे, अंशू करते खाली काम सगळं बाकीचं बघू आपण आता काय काय बाकी आहे ते. या बघा अशा पुरणपोळ्या झाल्या माझ्या आता सगळ्या. आता इथं तळण काढून घेते, ते पण काय तुम्हाला जास्त दाखवणार नाही मी, कारण व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. आली बरं का मी खाली आणि तळण काढायला लागले. अंशूने बाकीचं आवरून ठेवलेलं आहे. आता पापड पण काढून घेते. हा पण एक काढून घेते. अंशू उठली वाटतं. उडदाचे पण काढून घेतले आणि आता भज्या पण एकच घाण तुम्हाला करून दाखवणार आहे. या बघा आपल्या भज्या पण इथं झालेल्या आहे. आता या पण काढून घेते मी. बाकी कांदाच्या केलेल्या आहे आणि बाकी या मिरच्याच्या केलेल्या आहे. कांदाच्या पण अशाच करून घेणार आहे मी. आता या मिरचीच्या काढून घेतल्या आधी. आणि रात्रीचं थोडं पीठ उरलेलं होतं फ्रीजमध्ये ठेवलं होतं, त्यांचे वडे पण काढून घेतले मी इथं जावई बापूंसाठी. आता इथं आमटी करून घेते. मसाला टाकलेला आहे मी इथं करपवायला. आता हे आमटीचं पाणी टाकून देते आणि आमटी पण इथं झालेली आहे. आता कोथिंबीर टाकते बघा, छान आमटी झालेली, तरण पण छान आले ना. अशा बोट्या सोडल्या आहे मी बघा त्या डबू गोड्या. आता राकेशने आंबे आणलेले, छानच आंबे आणलेले, खूप मस्त. म्हणे पावसाळ्यात चांगले आंबे येत नाही, पण एक सुद्धा आंबा खराब नाही, सर्व छानच आंबे निघाले आणि रस पण खूपच छान मस्त पडला. तर आता आहे ना गाई गाई आहे ना, म्हणून असं चोडूनच रस करते मी. असं कापून रस करायला थोडा वेळच लागतो ना, मग त्यासाठी आता मी असाच रस करून घेते. अशा प्रकारे आंबे पहिले धुवून घेतले, नंतर सर्व काही चोडून ठेवून दिले आणि आता पिळायचे फक्त बघा.
आंबे सगळे असे पिळून झालेले आहे. आता बघा काढून घेते मी रस. आणि बघा या आंब्यांमध्ये ना इतके छान आंबे होते ना, कोडी पण नाही निघालेली, इतकी बारीक कोडी ना तुम्हाला दाखवते मी, थांबा. आणि फक्त असा ना रसच पिळून घेतलेला आहे मी. अशा प्रकारे सर्व आंबे जेवढे पिळायचे होते तेवढे पिळून घेतले. आणि बघा किती घट्ट रस आलेला आहे. थोडं मिक्सरमध्ये पण फिरून घेईल मी. केसरच आंबा आहे. आता सर्व आंबे इथं पिळून घेतले मी. बघा ही बघा कोडी बघा किती चिप्पट कोडी आहे बघा तुम्ही, काहीच नाही आहे तिच्यामध्ये. आणि बदबद रसच आलेला आहे मस्त. आता असं मिक्सरमध्ये पण फिरून घेतला आणि रस करून पण साईडला ठेवून दिला मी आता. अंशूने तेवढा तेवढ्यात राईस करून घेतला. आणि बघा रस पण माझा इथं झालेला आहे. दोन भांडे असं मी करून घेतले. तर चला आता रस पण झाकून मी साईडला ठेवते. पूर्ण असंच करून घेतलेला आहे बघा. आता झाकण ठेवते, साईडला ठेवते. आता वाढायची तयारी करते. किचन ओटा साफ करून घेतला. तर चला ताट केला. या सर्वजण जेवण करायला. आणि कसा वाटला माझा पुरणपोळीचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक करा ताईंनो, लाईक करा. तर चला आजपुरता हा एवढाच व्हिडिओ. भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताईंना बाय बाय. कशी वाटली माझी पुरणपोळीची थाळी सांगा कमेंट करून. नाही कमेंट केलं तरी चालेल, पण लाईक तरी करा. आणि जे काही नवीन असेल त्यांनी सबस्क्राईबसुद्धा करा. चला नेक्स्ट भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.